शुभविवाह या मालिकेच्या 3 फेब्रुवारीच्या भागामध्ये रागिणीने स्टेटमेंट दिल्यामुळे आकाशची आता निर्दोष सुटका झालेली असते आणि इन्स्पेक्टर आकाशला आता जेलमधून बाहेर काढतात. आकाश थोडासा भांबावतो आणि तो भूमीकडे येतो आणि भूमीला बोलायला लागतो, भूमी अगं माझी कशी काय सुटका झाली? यावरती आता इकडे भूमी सांगायला लागते, कारण रागिणी आत्याने इकडे येऊन स्टेटमेंट दिलं होतं. रागिणी आत्यांनी तू निर्दोष आहेस असं स्टेटमेंट दिल्यामुळे तुझी सुटका झालेली आहे. आकाशला जरा धक्काच बसतो, काय रागिणी आत्या इकडे आली होती? इतकं मोठं दुःख पचवून ती माझ्यासाठी इकडे आली होती? कुठे आहे ती? मला तिला भेटायचं आहे. असं म्हणत आकाश आता रागिणी आत्याला पाहण्यासाठी इकडे तिकडे पाहायला लागतो, पण त्याला आत्या कुठे दिसत नाहीये. त्यावरती भूमी म्हणते, आकाश शांत हो, रागिणी आत्या स्टेटमेंट देऊन तिथून निघून गेल्या असतील. पण आकाशच्या मनामध्ये आता रागिणीविषयी एक कुठेतरी प्रेमाची भावना निर्माण होते आणि आता तो ताबडतोब रागिणी आत्याचा शोध घेण्यासाठी तिकडून निघतो. तोपर्यंत भूमी सांगते, आकाश मला कळतंय की तू या सगळ्यामध्ये भावनिक होत आहेस. तुला तिने येऊन स्टेटमेंट दिलं, ही गोष्ट हे झालेली आहे, पण तू स्वतःला दोष का लावून देतोस? त्यांनी पण तुला आता निर्दोष म्हणून हे केलेलं आहे, तर तू स्वतःला दोष लावण्यापेक्षा तू या सगळ्याकडे वेगळ्या दृष्टीने विचार कर. तू आता कोणत्याही प्रकारे स्वतःच्या मनाला काही लावून घेऊ नकोस, कारण जे काही झालं ते अपघात होता आणि मुळातच अभिजित तुला मारण्यासाठी आला होता, नाही की तू अभिजितला मारण्यासाठी गेला होतास. त्यामुळे कोणी काही स्टेटमेंट दिलं, कोणी काहीही केलं तरी सुद्धा तुला या सगळ्यामध्ये कोणाचाही विचार करण्याची काही गरज आहे असं मला वाटत नाही. पण आकाशच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं आणि आकाश मध्येच गाडी थांबवतो. आकाशने गाडी थांबवल्यावरती भूमी म्हणते, काय झालं आकाश, तू गाडी का इकडे थांबवलेस? यावरती आकाश काही बोलत नाही आणि तो गाडीतून खाली उतरतो आणि चाळीच्या दिशेने जिकडे आता रागिणी राहत असते त्या दिशेने तिकडे आता यायला लागतो. आणि आता तिथल्या एका छोट्या मुलाला विचारतो, रागिणी पटवर्धन इथेच राहायच्या ना? यावरती तो मुलगा सांगतो, हो, या गल्लीतून जा, 2 घरं सोडली की उजव्या साईडला तिसऱ्या गल्लीत जे घर आहे ना ते रागिणी पटवर्धन यांचं. यावरती भूमी आकाश प्रश्न विचारते, आकाश काय तुझ्या मनामध्ये? यावरती आकाश म्हणतो, हे बघ, तिच्यावरती जे संकट गुदरले ना ते संकट खूप मोठं आहे. ती या संकटातमधून आता सामना कशी करेल मला माहीत नाहीये, पण इतकं सगळं होऊन सुद्धा ती माझ्यासाठी तिकडे आली ना, ही गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे आणि म्हणूनच मी या सगळ्यामध्ये काहीही झालं तरीसुद्धा तिला भेटण्यासाठी आलेलो आहे. असं म्हटल्यावरती आता माझी जबाबदारी आहे की मी तिला तिच्या संकटाच्या काळी आधार देणं. असं म्हटल्यावरती भूमी आता या सगळ्यामध्ये विचार करायला लागते, आकाश मला माहिती आहे तू माणुसकीच्या नात्याने हे सगळं करण्यासाठी तयार आहेस, पण मी रागिणी पटवर्धन यांची कटकारस्थानचं, यांचा पाताळीपणा, पाताळयंत्रीपणा हे इतक्या जवळून पाहिलेलं आहे ना की या सगळ्यामध्ये मी त्यांच्यावरती काडी मात्र विश्वास ठेवू शकत नाहीये.
आणि म्हणून तू कितीही त्यांना हे करण्याचा प्रयत्न केलास तरी मी त्यांच्यावरती कदापि विश्वास ठेवू शकत नाही. इतकंच काय तर मी या सगळ्यामध्ये त्यांना कधी माफसुद्धा करू शकत नाही. आणि जरी आकाश या सगळ्यामध्ये भुलला असला तरीसुद्धा आता इकडे भूमी ठाम असते की काहीही झालं तरीही मी या बाईला कधीही माफ करणार नाही किंवा हिच्यावरती विश्वाससुद्धा ठेवणार नाही. तोपर्यंत इकडे ज्या रूममध्ये रागिणी राहायची त्या रूमच्या दिशेने आता आकाश येतो आणि आकाश आता त्या माणसाला विचारतो, रागिणी पटवर्धन इथेच राहतात ना? यावरती तो सांगतो, हो, रागिणी पटवर्धन इथे राहायच्या, पण आत्ताच थोड्या वेळापूर्वी सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण करून त्या इथून निघून गेलेल्या आहेत. असं म्हटल्यावरती आता मात्र आकाश म्हणतो, काय फॉर्मॅलिटीज? यावरती तो सांगतो, हो, जे काही भाडं वगैरे सगळं आहे ना ते देऊन त्या गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती आकाश म्हणतो, काय म्हणजे ही रूम सोडून गेलेत का त्या? यावर तो सांगतो, हो, त्यांनी आता सगळ्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या आणि मला सांगितलं की ही रूम आता मला नको आहे, असं म्हणत त्या इकडून निघून गेलेले आहेत. असं म्हटल्यावरती आता आकाशला धक्का बसतो की नक्की काय झालेलं आहे, म्हणजे अचानकपणे ही इथून रूम सोडून कशी काय निघून गेली. आणि आकाश विचार करायलाच लागतो. तोपर्यंत इकडे आकाश भूमीकडे येतो आणि इथून सुद्धा आत्या निघून गेलेली आहे, कुठे गेली असेल, मला तिची खूप काळजी वाटते. अशा प्रकारे अचानकपणे रूम सोडून जाण्याची तिला काय गरज पडली असेल असं म्हणत आकाश आपली चिंता व्यक्त करत असतो. भूमी विचार करते, आकाश तुला असं वाटत असेल की माझ्यामध्ये माणुसकी नाहीये, पण ज्या माणसांसाठी माणुसकी दाखवावी ना त्यातली रागिणी बाईच नाहीये. पण त्यामुळे ती आकाशशी काहीच बोलत नाही. तितक्यात तिला फोन येतो आणि फोनवरती सांगितलं जातं की सगळे विधीची तयारी झालेली आहे अभिजितच्या आणि तोपर्यंत आकाशसाठी सगळं खोळंबलंय. मग भूमी आकाशला सांगते, अभिजितला नेण्यासाठी सगळेजण तुझ्यावरती थांबलेले आहेत, चल आपल्याला घरी जायला पाहिजे. असं म्हणत भूमी आकाशला घेऊन आता घरी येते. आकाश आणि घरातले सगळे पुरुष मंडळी आता जाऊन अभिजितचे विधी करण्यासाठी गेलेले असतात. पौर्णिमा आपल्या रूममध्ये उदास बसलेली असते आणि उदास बसलेल्या पौर्णिमाला अभिजितची आठवण येत असते. बरे वाईट प्रसंगामध्ये जे दोघांनी एकमेकांच्या सोबत क्षण घालवलेले असतात ते सगळे क्षण तिला आठवत असतात आणि आता ती रडत असते. अभिजित, अभिजित का असे मला सोडून तुम्ही गेलात असं म्हणत तिला आता अभिजित सोबतचा पाडवा, अभिजित सोबत केलेली कटकारस्थानं, अभिजितची थट्टा मस्करी सगळं सगळं आठवत असतं आणि उदासपणे ती आता भकासपणे आता रूममध्ये बसलेली असते. हे सगळं चालू असताना अचानकपणे तिकडे आता मानसी येते आणि हे बघ पौर्णिमा, मला तुझं सगळं दुःख समजते, तुझं दुःख मला समजत असलं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये तुलाच आता खंबीरपणे उभं राहायचं आहे आणि तुला खंबीरपणे उभं राहून पुन्हा एकदा जोमाने तुझी लढाई लढायची आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, कुणासाठी खंबीरपणे उभं राहू, कुणासाठी जगू, काय करू, मला खरं तर काहीच कळत नाहीये. म्हणजे अभिजित आणि मी आमचा नव्याने संसार सुरू झाला होता. बऱ्या वाईट प्रसंगातून आम्ही दोघंजण एकमेकांच्या सोबत होतो. कधी चुकलो, कधी चुकीच्या गोष्टी केल्या असतील, पण एकमेकांची साथ आम्ही कधीही सोडली नाही. आणि आज अभिजित मला एकट्याला ठेवून असे इकडे निघून गेलेले आहेत. कसा सहन करू मी हा धक्का? मला हा धक्का सहनच होत नाहीये. असं म्हणत असतानाच इकडे आता पौर्णिमा तिला सांगायला लागते, हे बघ, काही झालं तरी सुद्धा या सगळ्या प्रसंगातून आपल्याला बाहेर पडायला पाहिजे ना. धीराने या प्रसंगाचा आपल्याला आता सामना करायला पाहिजे. त्यामुळे जे काही झालं ते सगळं विसरून जा आणि नव्याने पुन्हा एकदा तू उभारी धर. यावरती चिडलेली पौर्णिमा म्हणते, विसरून जाऊ? काय विसरून जाऊ? त्या आकाशने माझ्या नवऱ्याला मारलं हे विसरून जाऊ? बिलकुल नाही. मी या सगळ्याचा बदला घेणार. आकाश माझ्या नवऱ्याला असा मारू शकत नाहीये. यावरती तिला आता मानसी सांगण्याचा प्रयत्न करते, हे बघ, तू कितीही हे सगळं बोलत असलीस ना तरी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, काहीही झालं तरी सुद्धा आकाश भाऊजी असं कधी करणार नाहीत, कारण आकाश भाऊजींनी सांगितल्याप्रमाणे हा अपघात होता ग. यावरती पौर्णिमा म्हणते, नाही, जाणून बुजून माझ्या नवऱ्याला मारण्याचा हा सगळा कटकारस्थान होतं. मी आता या सगळ्याच्या विषयी गप्प बसणार नाहीये. जे काही घडलंय ना ते सगळं सगळं आता मी इकडे आकाशला जेलमध्ये पाठवल्याशिवाय गप्प बसणार नाही. असं म्हणत इकडे आता पौर्णिमा चिडलेली असते. मानसी तिला आपल्या परीने समजावते, अगं पौर्णिमा, तू चुकीचा विचार करते. आकाश भाऊजी कधीतरी असं करतील याच्यावरती तुझा विश्वास आहे का? पौर्णिमा म्हणते, हो, मला माहिती आहे, हे सगळं त्यांनीच केलंय. त्यांनीच उंच कठड्यावरून, उंच त्या बिल्डिंगवरून माझ्या नवऱ्याला फेकून दिलंय, त्याला मी सोडणार नाहीये. असं म्हणत आकांतांडव करत आता पौर्णिमा खूप चिडलेली असते आणि चिडलेली पौर्णिमा या सगळ्यामध्ये राग राग करत असते. तेवढ्यात तिथे येते निलांबरी. निलांबरी म्हणते, पुन्नो, खाली सगळे आलेले आहेत, सगळेजण विधी उरकून आलेले आहेत, तू खाली येतेस ना? असं म्हणत ती आता पौर्णिमाला खाली बोलवते. पौर्णिमा अभिजितचा कोट घेऊन रडत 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 तिथेच उभी असते आणि मग तिला निलांबरी आणि मानसी घेऊन खाली येतात. हे सगळं चालू असताना आता राजा काका सुद्धा आलेले असतात, माधवराव असतात, सगळेजण विधी करून आल्यावरती मग आता भूमी सगळ्यांना पाणी देते. तोपर्यंत माधवराव म्हणतात, राजाभाऊ, असे गप्प बसू नका, बोला, काहीतरी बोला. तुम्ही या सगळ्यामध्ये आता गप्प बसणं अपेक्षित नाहीये. आपल्या भावना व्यक्त करा, भावना व्यक्त करून तुम्ही मोकळे व्हा. असे शांत बसून राहिलात ना तर आतल्या आत घुसमटत राहाल, असं म्हणत आता मात्र सगळेजण राजाकाकांना बोलतं करण्याचा प्रयत्न करत असतात आणि राजाकाकांना या सगळ्यामधून बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात. पण राजाकाका अजूनही आपल्या दुःखातून बाहेरच पडत नसतात. राजाकाका सांगतात, काय सांगू, म्हणजे ज्या वेळेला मला पहिल्यांदा बाबा म्हणणारा किंवा मला पहिल्यांदा बाबा बनवणारा माझा मुलगाच जर आज या जगामध्ये नाही आहे तर मी काय बोलू? मला खरंच कळत नाही आहे की मी कशा पद्धतीने माझ्या भावना व्यक्त करू. ज्या मुलाने पहिल्यांदा मला बाबा बनवलं त्याच मुलाच्या बाबतीत असं घडलेलं आहे, असं म्हणत आता राजाकाका जो काही प्रसंग घडलेला आहे तो सारखा सारखा आठवत असतात. आणि आता आजी सांगत असते, राजा भाऊ हे बघा, नियतीच्या खेळापुढे आपण कुणीच काही करू शकत नाही आहोत, त्यामुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, तुम्ही धीराचे आहात. माधवराव म्हणतात, हो तुमची मनस्थिती मी समजू शकतो, तुम्ही खूप धीराने सगळ्या गोष्टी घेताय, पण या सगळ्यामध्ये तुम्हाला आता स्वतःला सावरायलाच पाहिजे. काहीही झालं तरी सुद्धा तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतः सावरा, असं म्हणत मात्र आता इकडे माधवराव सगळ्यांना शांत करण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत इकडे आता आजी म्हणते, काय रे अथर्व, सगळ्या गोष्टी नीट झाल्या ना, म्हणजे सगळ्या गोष्टींना व्यवस्थितपणे विधी केलत ना? अथर्व म्हणतो हो. म्हणजे ते शेवटचं काय हे असं म्हणत तो डोक्याला हात लावतो. ते सुद्धा सगळं होईपर्यंत बाबा तिकडे थांबले होते. बाबांनी खूप धीराने घेतलं. आम्हाला तर एका पॉइंटला असं वाटलं की बाबा स्वतः चक्कर येऊन खाली पडतायत की काय, पण नाही, बाबांनी ही गोष्ट इतक्या ह्याच्याने हँडल केली ना, खरंच बाबांचं जितकं कौतुक करावं तितकं कौतुक थोडं आहे. यावरती आता इकडे आजी म्हणायला लागते, खरं आहे तर, म्हणजे त्याने सुद्धा जर का राजाभाऊंसारखा समंजसपणा घेतला असताना तर कदाचित आज हा प्रसंग ओढावला सुद्धा नसता. पण त्याने काय केलं तर त्याने रागिणीसारखा आतताईपणा आपल्या अंगात घेतला. रागिणी कशी आतताईपणा करून निर्णय घेते ते सगळं त्यांनी घेतलं. माझी मुलगी माझ्या डोळ्यासमोर कटकारस्थानं करत होती आणि मला कधी कळलंच नाही, मला कळलंच नाही की या गोष्टी कशा झाल्या, काय झाल्या, मी या बाबतीत इतकी कशी गाफील राहिले, माझ्या मुलीवरती विश्वास ठेवून मी इतकी कशी फसले. नाही नाही, मी खरं तर त्याच वेळेला तिला या सगळ्यामध्ये दाबायला हवं होतं, तिला मी गप्प करायला हवं होतं, पण नाही, माझी सुद्धा चुकी झाली तिला ओळखण्यामध्ये. तिच्या सगळ्या गोष्टींना प्रोत्साहन चुकून का होईना पण माझ्याकडून देण्यात आलं. असं म्हणत आजी आता स्वतःला पण दोष देत असते, झालेल्या चुकांची उजळणी करत असते. आणि तोपर्यंत रागारागात पौर्णिमा खाली येते. पौर्णिमा येते आणि ती आकाशला तिकडे बघते आणि तिच्या रागाचा पारा अधिकच चढतो. कसा काय हा इकडे कसा काय आला?
याला कोणी निर्दोष सोडवलं? याला कोणी सोडवलं? आत्ताच्या आत्ता ह्याला जेलमध्ये टाका. यांनी माझ्या नवऱ्याचा खून केलाय, यांनी माझ्या नवऱ्याला ढकलून दिलंय, मी याला सोडणार नाहीये. आत्ताच्या आत्ता याला इथून बाहेर काढा. चल, तू इथे कोणाला विचारून आलायस? चल इथून चालता हो, पहिला इथून चालता हो, तुझी इथे थांबण्याची लायकी नाहीये, चल चालता हो. असं म्हणत आता इकडे पौर्णिमा त्याच्याच घरात त्यालाच आता इकडून हकलायला बाहेर पडली असते. हा आकाशचा चांगुलपणा असतो की जो आकाश या सगळ्यामध्ये हँडल करत असतो नॉर्मली सगळ्या गोष्टी. आणि त्याच वेळेला इकडे आता सगळेजण पौर्णिमाला थांबवण्याचा प्रयत्न करतात. पौर्णिमा, काय चाललंय तुझं? का तू हे सगळं असं वागती आहेस? आकाश निर्दोष आहे. यावरती पौर्णिमा म्हणते, तुम्हाला कुणालाच माझी अवस्था कळणार नाहीये. आकाश निर्दोष आहे, मग दोषी कोण आहे? या सगळ्यामध्ये याने जे काही केलंय ना त्यामुळे मी माझा नवरा गमावलाय. याने काय केलं? माझ्या सासूला घराबाहेर काढलं, माझ्या सासूला हकलून दिलं, त्यानंतर माझ्या नवऱ्याला सुद्धा वरतून ढकलून दिलं. आणि तुम्हाला काय वाटते, मी गप्प बसू? बिलकुल नाही. काहीही झालं तरी सुद्धा मी गप्प बसणार नाहीये असं म्हणत मात्र आता इकडे सगळा प्रसंग इकडे आता सगळेजण तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतात की काहीही झालं तरी हे सगळं अभिजितच्या चुकीमुळे झालेलं आहे. अभिजितने त्याला मारण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे हा सगळा प्रकार घडलाय. पण पौर्णिमा ऐकायला तयार नसते. माधवराव चिडतात आणि तिच्यावरती ओरडतात, पौर्णिमा अगं शांत हो, ज्या चुका अभिजितरावांनी केल्या त्या चुका तू पुन्हा पुन्हा करून आता काय सिद्ध करण्याचा प्रयत्न करतेस? यावरती पौर्णिमा म्हणते, तुम्हाला कुणालाच माझी अवस्था कळणार नाहीये. याने माझं आयुष्य पुरतं बर्बाद करून टाकले आणि माझं आयुष्य बर्बाद करणाऱ्याला तुम्ही सगळेजण सपोर्ट करताय. मी या सगळ्यामध्ये गप्प बसणार नाहीये. बाद झालं, आत्ताच्या आत्ता याला इकडून जेलमध्ये पाठवा. याने पोलिसांना सांगितलं असेल, गोड गोड बोलून पोलिसांच्या इथे आता तो भुलला असेल, पण मी भुलणार नाहीये. पोलिसांना जरी यांनी भुलवलं असलं तरी मी या प्रसंगामध्ये बिलकुल भुलणार नाहीये. याला जेलमध्ये पाठवा, याला इथे राहण्याचा काहीही अधिकार नाहीये असं म्हणत चिडलेली पौर्णिमा तोंडाला येईल ते बडबड बडबड करत असते आणि काहीही झालं तरी सुद्धा याला इथून हकलून द्या असं ओरडून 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 सांगण्याचा प्रयत्न करत असते. सगळेच जण तिला समजावतात, पण तिचा आतताईपणा काही थांबता थांबत नसतो. मग मात्र आता इकडे पौर्णिमा आजीकडे येते. आजी, तुम्हाला सुद्धा काही वाटत नाहीये का की या माणसाने तुमच्या मुलीला घराबाहेर काढलं, तुमच्या मुलीच्या मुलाला मारण्याचा हे केला, डाव रचला, मारलं आणि तरी सुद्धा तुम्ही या मुलाला या घरात ठेवणार आहात का? आजी, तुम्ही सुद्धा असंच वागणार? असं म्हणत इकडे आता पौर्णिमा आजीला ब्लॅकमेल करायला लागते. आजी म्हणते, हे बघ, याच्यात ज्याची कोणाची चूक आहे ना तर तो सगळ्यात महत्त्वाचा अभिजित आहे. अभिजितनेच त्याला मारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणून त्याच्या कर्माची शिक्षा त्याला मिळाली. पण पौर्णिमाला कुठे इतक्या गोष्टी सगळ्या समजायला.
पौर्णिमा सुडाने पेटलेली असते आणि तिला फक्त आकाशला शिक्षा व्हायला पाहिजे एवढंच सगळं दिसत असतं आणि काहीही झालं तरी मी आकाशला सोडणार नाही हा इतका जयघोष तिने आता मांडलेला असतो. तोपर्यंत भूमी ऐकून घेते ऐकून घेते, बराच वेळ भूमी शांत बसते आणि तिला सुद्धा शांत करण्याचा प्रयत्न करते, पण एका पॉइंटला भूमीचा सुद्धा तोल सरतो. ज्या वेळेला पौर्णिमा आकाशच्या समोर येते आणि चल आत्ताच्या आत्ता जेलमध्ये जा, पोलिसांना काय सांगितलंस खोटं नाटक, पोलिसांना काय खोटं बोललास की अभिजितने हे केलं, अभिजितने ते केलं आणि आता तू तरी सुद्धा मला हे करण्याचा प्रयत्न करू शकत नाहीस, मी तुम्हाला अजिबात हे वाचवणार नाही, आत्ताच्या आत्ता चला पोलीस स्टेशनला. राजा काका म्हणतात पौर्णिमा शांत बस, मी तर माझा मुलगा गमावलेला आहे असं म्हणत ते आता पौर्णिमाला शांत करण्याचा प्रयत्न करतात. पौर्णिमा म्हणते तुम्हाला तुमच्या मुलाविषयी काहीही वाटत नसलं ना तरी मला वाटतंय ना, माझा नवरा गेलेला आहे, मी अशी ही विधवा होऊन इथे बसलेली आहे आणि तुम्हाला काहीच वाटत नाही की तुमच्या मुलाला याने हे सगळं केलं असं म्हटल्यावरती पौर्णिमा राजा काकांना सुद्धा मॅनिप्युलेट करण्याचा प्रयत्न करत असते, पण राजा काकांना तिथे घडलेली परिस्थिती माहिती असते आणि आता या सगळ्यामध्ये राजा काका सुद्धा तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतात, पण ती काही ऐकत नाही. मग चिडलेली चिडलेली भूमी आता तिकडे येते आणि पौर्णिमाला सांगायला लागते, खबरदार पौर्णिमा, जर माझ्या नवऱ्याविषयी एकही शब्द बोलण्याचा प्रयत्न केलास तर याद राख, माझा नवरा निर्दोष आहे म्हणून तो इथे आहे आणि तुला माहीत नसेल तर तुला सांगते की माझ्या नवऱ्याला निर्दोष करवण्यासाठी तुझी सासू आली होती. तुझ्या सासूने पोलीस स्टेशनला येत हा स्टेटमेंट दिलेला आहे की जी काही चुकी आहे ती अभिजितची आहे, आकाशचा या सगळ्यामध्ये काहीही दोष नाही आहे आणि म्हणून आकाशला सोडवलेलं आहे. तुझ्या सासूने स्टेटमेंट दिल्यावरती त्या उपर सुद्धा तुला काही बोलायचं आहे का असं म्हणत आता इकडे भूमीने खूप मोठा गौप्यस्फोट करत पौर्णिमाला सुद्धा या सगळ्यामध्ये गप्प केलेलं असतं. आणि पौर्णिमा विचार करते काय म्हणजे आईंनी जाऊन तिकडे स्टेटमेंट दिलं की आकाश निर्दोष आहे म्हणून, त्या काय डोक्यावर पडलं की काय असा आता रागारागामध्ये पौर्णिमा सुद्धा विचार करत असते आणि भूमीने तिला आता शांत केलेलं असतं. काहीही झालं तरी आता तुझं म्हणणं कुणीही ऐकणार नाही किंवा तुला कुणीही या सगळ्यामध्ये सपोर्ट करणार नाहीये, कारण आकाश निर्दोष आहे ही गोष्ट सिद्ध झालेली आहे. हा फक्त एक अपघात होता पौर्णिमा, तू या सगळ्यामध्ये गप्प बस. आता रागिणीचं नाव काढल्यावरती मग काही पौर्णिमाला बोलणं भागच नसतं. म्हणजे रागिणीने जर या सगळ्यामध्ये त्याला आता निर्दोष सिद्ध केलंय तर आपण कोण असं म्हणत पौर्णिमा गप्प बसते आणि मग मात्र भूमीने आकाशला न्याय मिळवून दिलेला असतो. पण इकडे आकाश आणि भूमीसोबत हे एकच नाही तर अजून एक मोठं संकट आवासून उभं असतं आणि त्या संकटाची कल्पना आकाश आणि भूमी या दोघांनाही अजूनही आलेली नसते. भूमीला साधारण माहिती असतं, आकाशला काहीच माहीत नसतं.
त्यामुळे आता इकडे भूमीला त्रास होत असतो. इकडे आता पौर्णिमा तिला शाप देत असते, जे आयुष्य मी भोगती आहे ना तेच आयुष्य तुझ्या वाट्याला येईल, काहीही झालं तरी सुद्धा तू सुद्धा अशीच माझ्यासारखी जगशील. भूमी या सगळ्या प्रसंगाचा खूप त्रास करून घेते, तिला त्रास होतो. आकाश तिला सावरतो. मग भूमीला आता छाती आणि पोट याच्यामध्ये दुखायला लागतं आणि ती आता डॉक्टरांना कॉल करते आणि डॉक्टर मला छाती आणि पोट याच्या मधल्या भागात दुखतंय, नक्की काय घडलं असेल? यावेळी डॉक्टर म्हणतात, हे बघा मला सगळे रिपोर्ट वगैरे चेक करायला पाहिजे आणि आता मी तुम्हाला काही गोळ्या औषधं पण नंतर लिहून देईन. आकाश हे सगळं ऐकतो. भूमीला होणारा त्रास, भूमीच्या प्रेग्नन्सीमध्ये असलेलं कॉम्प्लिकेशन्स हे सगळं आकाशच्या लक्षात आलेलं असतं. आता हे कॉम्प्लिकेशन्स लक्षात आल्यावरती आकाश या सगळ्याकडे काय निर्णय घेणार किंवा भूमीच्या बाबतीत नक्की आता काय होणार आहे? पौर्णिमा निलांबरीच्या यांच्या शापामुळे आता मालिकेमध्ये आकाश भूमी यांच्या संसारामध्ये काय वादळ येणार हे येणाऱ्या भागातच कळणार.